काय सुरू आहे? सकाळी सकाळी Angelने मस्त झोका बांधून खेळते. आणि वाजले थोडंसं दूध होतं, ते झालेलं आहे खराब, तर त्याच्यामुळे मी याच्यातलं पाणी काढून टाकून साखर टाकलेली आहे आणि आता हे खाणार आहे, खूप छान लागतं. आणि मिश्का अजून झोपलेली आहे. चला तोपर्यंत मी कामावरून घेते. दुपारी जायचे डीमार्टला, चहा घेते, Angelला नाश्ता देते आणि मग पुढचं पटापट आवरते.
मागून व्हाईट वाली स्कूटी येते, त्याच्यावर दोन मोठे मोठे
काय बकरी बकरी ए बकरीला बोलवते बकरी बोलो.
ते येल्लो वाला घातलं असतं, ते येल्लो वाला घातलं असतं पंजाबी.
कोणी?
ते येल्लो वाला नाही का पिशवीतून काढलेलं बेड बेड उद्या घालणार. आम्ही आलेलो आहे डीमार्टला.
हे नको, टाटाचं घे ना.
टाटाचा घे मम्मी. मी शिव हाय कर, हाय हाय कर, हाय.
आहे का तू?
चला आता सामान भरून मग घरी भेटूया.
मिश्का खाली बस ना, खाली बस.
टाकला एंजल तो बघ. हा ती फेकून दिलं परत. घे लाव, तू लाव. दे एंजलला, दे लावायला, दीदीला दे लावायला. दीदी बोल, दीदी दीदी घे ना एंजल. एंजल ती आवाज देते. दीदी ब्लॅक डे आज सर्वांनी ब्लॅक ब्लॅक. हा मिशका आई ग, थांब, आतमध्ये हो दे, आतमध्ये हो दे.
हा हा काय झालं काय झालं हा काय झालं काय झालं काय झालं? कोणी मारलं तुला? कोणी मारलं? हा कोणी मारलं?
ते मुद्दाम ओरडायला लागले ते.
कोणी मारलं? कोणी मारलं? दीदीने मारलं? पप्पाने मारलं? पप्पाने मारलं? कोणी मारलंय? कोणी मारलं तुला? कोणी मारलं सांग. कोणी मारलं? पप्पाने मारलं?
हा फाउंटेन होता, फाउंटेन.
भाज्या भाज्या तुला घ्यायचं सगळं तुला घ्यायचं. हा हा हाय कर, हाय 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 कर, हाय हाय कर, हाय कर.
चाललोय आम्ही डिमार्टवरून आणि सर्व सामान अजून ठेवायचं आहे. साडेसात होत आले, दिवाबत्ती करते आणि जेवणाची वेळ झालेली आहे, जेवण बनवते आणि मग सामानाचं बघते काय. बाहेर एंजल आणि मिश्का खेळते, जरा बाहेर हवा सुटली आहे छान. अजून काय आवरलेलं नाही, पहिल्यांदा आवरून घेते आणि मग सामान ठेवते. चला बनवते मी बोंबीलची चटणी आणि डाळ भात. पीठ मळून ठेवले आणि मम्मी ठेवते सर्व सामान. तू सामान भरते का खाते?
ते तांदूळ आहेत, खिचडीचे तांदूळ आहेत. इकडे ये मिश्का, बाथरूम मध्ये नाही जायचं. उन्हाळ्यामध्ये पाऊस पडते बघा किती जोरदार. संध्याकाळचे वाजले दहा आणि आमच्या इथे लागलाय मस्त पाऊस पडायला. चला तर मग बाय. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय. एन्जॉय करा पावसामध्ये, आम्ही पण एन्जॉय करतो.